मतदान झालं की झालं, त्यांच्या घराने बसतेत त्यांनी.
लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे. सातपुते कमीत कमी दोन लाखाचे लीडनी निवडून येणार हे मी शंभर टक्के बाळूमामाच्या साक्षीने सांगतो.
दोघात तरी टफ आहे, दोन राम सातपुते आणि प्रणितीताई.
उद्योग एकही नाही सोलापुरात. सगळेजण व्यापार व्यापार म्हणलं तर सगळं व्यापारमध्ये लॉस आहे.
नमस्कार, मी संदीप. तिसऱ्या पट टप्प्यातील लोकसभा मतदारसंघांचा आढावा आपण घेतोय. आता आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे. सोलापूरची लढत ही मोठी लढत असते, कारण एकोणीसशे बावन्नला स्थापन झालेला मतदारसंघ दोन हजार नऊला अनुसूचित जाती आणि जमातीसाठी राखीव करण्यात आला. त्यानंतर इथं अकरा वेळा काँग्रेसचा खासदार राहिलेला आहे, त्यानंतर पाच वेळा भाजपचा खासदार राहिलेला आहे. यावर्षी होणारी लढत सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे, ज्या मध्य सोलापूरचं प्रतिनिधित्व करतात, ज्या आमदार आहेत, राम सातपुते भाजपकडून उभे आहेत, जे माळशिरसचे आमदार आहेत. त्यानंतर वंचितने देखील इथं उमेदवार दिला आहे बनसोडे. तर वंचितचा उमेदवार यावर्षी देखील गेम चेंजर ठरणार का? कारण की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये prakash ambedkar इथं उभे होते, त्यांनी एक लाख सत्तर हजार असं मतदान घेतलं होतं. तर सुशीलकुमार शिंदे यांना देखील साडेतीन लाखाच्या वर मतदान होतं. मात्र वंचित फॅक्टरमुळे त्यांना फटका बसला आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तोच फटका यावेळेस देखील बसणार का? यावेळेची परिस्थिती कशी आहे? मतदारांचा का-, काय कौल आहे? मतदारांचे प्रश्न काय आहेत? स्थानिक कामगारांचे काय प्रश्न आहेत? या सगळ्या समस्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
लोकसभेची निवडणुकीचं वातावरण आता रामभाऊ सातपुते यांच्या बाजूने आहे पूर्णपणे. सगळा तरुण वर्ग, युवा वर्ग हा हिंदुत्ववादीची इलेक्शन आहे, भगव्याची मोदीची इलेक्शन आहे. ज्या प्रकारे मशिदीतून फतवे चाललेत की प्रणिती शिंदेंना इस्लाम वाचवण्यासाठी मतदान करा, तर आम्ही देखील हिंदू आहे, आम्हाला देखील हिंदुत्वाची जाण आहे. आम्ही देखील कमळालाच मतदान करणार, हिंदुत्वासाठी करणार, हिंदूंसाठी करणार. मी एका हिंदू धर्मातील धनगर समाजातील व्यक्ती आहे. मी धनगर समाजामध्ये काम करत असतो. जिथं आमच्या महादेव जानकर साहेबांना तिकीट दिलेल्या परभणीमध्ये तिथं जाऊन शरद पवार, उद्धव ठाकरे व काँग्रेसची मंडळी जाऊन सांगतात की या धनगर समाजाच्या पोराचं डिपॉझिट जप्त करा. तर सोलापूर जिल्ह्यातला संपूर्ण धनगर समाज हा पूर्णपणे रामभाऊ सातपुते यांच्या मागे आहे आणि पूर्ण धनगर समाज हा कमळाच्या बाजूने मतदान करणार आहे आणि रामभाऊ सातपुते कमीत कमी दोन लाखाचे लीडनी निवडून येणार हे मी शंभर टक्के बाळूमामाच्या साक्षीने सांगतो. काँग्रेसनी त्यांच्या उमेदवाराला पैसे देऊन फोडला असं सगळ्या गावभर चर्चा आहे. बाबासाहेबांचा जो बाळासाहेबांचा जो पक्ष आहे, prakash ambedkar साहेबांचा, त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला त्यांनी पैसे घेऊन चिरीमिरी देऊन फोडला असं सगळ्याकडे वातावरण आहे. हे खरंच लोकशाहीला घातक ठरणार असं उदाहरण आहे. त्यांनी डायरेक्ट त्यांचं congress पक्षामध्ये प्रवेश करून घेतलेला आहे. हे कुठेतरी असं थांबलं पाहिजे, लोकशाहीची गळचेपी कुठेतरी थांबली पाहिजे आणि सगळ्यांनी लोकशाहीप्रमाणे सगळ्यांना अधिकार आहे तसं ते निवडणूक लढवली पाहिजे खऱ्या अर्थानं. पण त्यांनी कुठेतरी लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे.
भाजपने उमेदवार बदलला आहे सोलापुरात, उमेदवार का बदलावा लागला?
आपले राम सातपुते आहेत ना, त्यांनी आमदारकीचं काम चांगलं केलंय ना. मी माळशिरस तालुक्यातूनच आहे. माळशिरसमध्ये त्यांचं आरोग्य दूत म्हणून जवळजवळ तीन साडेतीन हजार ऑपरेशन त्यांनी केले आहेत. माळशिरसमध्ये असा एक रस्ता नाही की ज्याच्यावर काम चालू नाही. काही रस्त्यांची कामं चालू आहेत, काहींची कामं झालेली आहेत, काहींची कामं होणार आहेत. भरपूर काम आहे. आरोग्य दूत म्हणून तर त्यांचं राज्यात नाव आहे. त्याच्यामुळं भाजपला चांगला उमेदवार पाहिजे होता आणि तो इथं मिळालेला आहे. आणि त्यांचं स्वप्न आहे की इथं विमानतळ चालू झालं पाहिजे, एम I D C आली पाहिजे. सोलापुरातले जे लोक बाहेर पुण्याला, हैदराबादला कामाला आहेत ते लोक परत इथं आले पाहिजे. सोलापूरचं परत वैभव सोलापूरला माघारी मिळलं पाहिजे. आणि ते जर कोण देऊ शकतं तर एकमेव माणूस आहे बघा, म्हणजे आपल्या इथं की तो राम सातपुते नावाचा.
आता देशामध्ये संपूर्ण हिंदुत्वाचं वातावरण आहे आणि ही निवडणूक काय ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद किंवा आमदारकीची नाही आहे, देशाची निवडणूक आहे आणि देश कुणाच्या हातात असला पाहिजे यासाठी महा देशभरातील जनता एका नरेंद्र मोदी साहेबाला निवडून देण्याच्या मूडमध्ये आहे. त्यामुळं देशभरात हिंदुत्वाचं चांगलं वातावरण आहे.
सोलापुर में शिंदे इसका म- अभी शिंदे शिंदे की बेटी का है अभी फिलहाल फिलहाल
अभी विकास हो गया क्या सोलापुर में? विकास
अभी नहीं हुआ, अभी चलेला चर्चा चल रहा है.
काय सगळं आपलं आपलं बघून घेते ते, आपले घर भरून घेते ते, गोरगरिबाकडे कोण लक्ष देत नाही. हम्म मतदान झालं की झालं, त्यांच्या घराने बसते त्यांनी. आता मी तरी एकटी राहते, मला मुलगा नाही, मु- मुलगी एक गे- वा- वारली, एक मुलगी पुण्यात राहते, मी एकटी करून खाते. त्यांचं त्यांचं मालाचा पैसा द्यायचा राहिलेला त्याच्यामध्ये करून खायचं. एकदा मतदान झालं की त्यांनी जिंकले, आम्हाला आला वनवास. हा, आम्हाला कोण का बसून खाऊ घालतं का? आम्हाला केल्याशिवाय भाग नाही. हा, आमचा पर्याय काय नाही गोरगरिबाचा, नुसतं मतदानापुरतं या येते ते, हात जोडते ते, मतदान द्या म्हणते ते, खलास झालं. हा, आम्हाला पगार नाही, फिगार नाही, काय नाही, एकटी राहते मी. हा, करून खाते निवांत. मग आमचं काय विचार आहे का सांगा? कायच उपयोग नाही आमचं इथं. मतदान देऊन तर काय सुख, न देऊन तर काय सुख आहे आम्हाला सांगा? हा? मतदान होऊन बी सुख नाही, म- न होऊन बी सुख नाही. नुसतं मतदान द्या, मतदान द्या, ही करो, नुसते आव्हान देते ते. हा, आम्ही ही करता, आ, साडेआठ हजार रुपये घालता, कोण म्हणते लाख रुपये घालता खात्यामध्ये, कोण म्हणते महिन्याला साडेआठ हजार रुपये घालता. कोणाचा एक रुपया आम्ही एक खाऊन रुपया कोणाचा मिंद नाही आम्ही.
उद्योग एकही नाही सोलापुरात. सगळेजण व्यापार व्यापार म्हणलं तर सगळं व्यापारमध्ये लॉस आहे. उद्योग आणायला पाहिजे. मोठे उद्योग आणले तर लेकरा बाळांना नोकरी लागेल. तिथे लेकरा बाळांना नोकऱ्या नाही, काय नाही अजिबात. दररोज उठून तीनशे रुपये खर्च केले, शंभर रुपये मजुरी पडायला तयार नाही.
स्थानिक राजकारण आता सध्याला तर स्मार्ट सिटी झालेली आहे, डेव्हलप तर आहे, रोड चांगले व्हायला लागलेत.
अजून रस्ते चांगले आहेत सध्याला, आहे चांगली डेव्हलपमेंट चांगली आहे. दोघात तरी टफ आहे, दोन राम सातपुते आणि प्रणितीताई.
तो सर, अपने को कौन से भी पक्ष से हमको मतलब नहीं, सिर्फ जो प्रगति करते लोग, जो देश की और सोलापुर शहर की वो प्रगति वाले लोग अपने चलते हैं. वो भले कौन से भी कैंडिडेट हो, कौन से भी पक्ष के हो, सिर्फ हमारे को जो हमारे पब्लिक का, लोगों का जो विकास करते वही कैंडिडेट हमें चाहिए.
आम कैसे है, क्या भाव है?
हमारे पास आम सौ रुपया किलो है. हाँ.
कैसे चल रहा है आम का मार्केट?
आम का मार्केट फिलहाल तो गर्मी रहने से जरा मंदा चढ़ा.
सोलापुर में है क्या डेवलपमेंट है, विकास?
सोलापुर में विकास जितना चाहिए था वैसा नहीं है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.